नमस्कार, मी वीणा, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आता आपण करतोय बघा खापरोळ्या आणि नारळाचा रस. तर त्यासाठीचं आपण प्रमाण बघतोय बघा. तर इथे आपण घेतले तीन वाटी जे रेशनचे तांदूळ येतात जाडसर जुने, ते मी घेतलेत आणि त्याच्यात एक वाटी ही उडदाची डाळ टाकली आहे आणि अर्धी वाटी आपण चण्याची डाळ टाकली आणि अर्धा चमचा आपण मेथी टाकली आहे बघा. तर इथे हे सगळं धान्य आहे ते मी धुवून घेते स्वच्छ, दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर इथे बघा मी पाच ते सहा तास भिजत घातले त्याला आणि इथे आपण हे असं वाटून घेतलंय. मी कुकरमध्ये ठेवते म्हणजे पीठ चांगलं येतं सकाळी व्यवस्थित, असं थोडंसं जाडसर वाटायचं दरदर. आणि पीठ पण आपलं बघा सकाळी किती छान व्यवस्थित फुगून आलंय ते. आपण काही सोडा वगैरे वापरलेला नाहीये याच्यात. आता मला जेवढं पाहिजे खापरोळ्या काढण्यासाठी तेवढं मी बाजूला करून घेतलंय, कारण कसं आमच्या घरात ना सगळे एका टायमिंगमध्ये नाश्त्याला नसतात आणि मी जेवढं पाहिजे आपल्याला शूटिंगला तेवढंच मी घेतलेलं आहे ते. तर त्याच्यात मी मीठ आणि हळद टाकली. इथे बघा आपण दोन वाटी खोबरं आणि जिरं घेतलंय. थोडंसं ह्याला जाडसर वाटणार आणि ह्याच्यात जे दूध आहे किंवा नारळाचा जो रस आहे तो मी असा गाळणीने काढून घेणार आणि ह्याचा जो चोथा शिल्लक राहणार आहे तर ह्याच्यात मी परत थोडं पाणी टाकणार आहे आणि पुन्हा त्याच्यात राहिलेलं जे रस आहे किंवा दूध आहे ते काढून घेणार आहे. आता दोन वाट्या खोबऱ्यांसाठी मी ते पाऊण वाटी गूळ वापरलंय. तुम्हाला आणखी पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता. थोडा वेळ याच्यातच गूळ ठेवायचा म्हणजे चांगला वितळतो. आणि त्याच्यात मी आता थोडीशी हळद आणि वेलची जायफळ पावडरची हे टाकली आहे, पावडर टाकली आहे मिक्समध्ये. तर हे सगळं आपण मिक्स करून घेतलंय. आता गुळामध्ये कधी कधी ऊसाचे असे कण वगैरे असू शकतात किंवा काही असू शकतं, गुळाचे कण राहू शकतात. तर इथे हा रस आपण मस्तपैकी गाळून घेतलाय. थोडीशी चव येण्यासाठी मी ह्याच्यात मीठ टाकलंय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका रसामध्ये मीठ. आणि इथे थोडंसं केशर टाकलंय, भिजत ठेवलेलं मी दुधामध्ये ते. आणि इथे असा आपला नारळाचा रस छान तयार झालेला आहे. आता खापरोळी म्हटली की ती गरम गरमच पाहिजे, तर आपण आता खापरोळी तयार करायला घेतली आहे. तर ह्याच्यावर आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि व्यवस्थित खापरोळी तयार करून घेऊया. जशा आंबोळ्या करतो तसंच करायचंय. तर इथे बघा छान आपलं पीठ आलेलं आहे, त्याच्यामुळे होल पण चांगले पडलेत, वरून व्यवस्थित खापरोळी सुकली गेली आहे. तसं आपण बघा पलटी केली आहे आणि आता आपण हिला काढून घेऊया आणि अजून एक खापरोळी ह्याच्यावर घालून घेऊया. अशा दोन खापरोळ्या मी पहिला तयार करून घेतल्यात. जेवढं मला पाहिजे गरम गरम तेवढं, कारण खापरोळ्या ह्या गरम गरमच पाहिजेत. तर ह्या खापरोळीमध्ये एका प्लेटमध्ये घ्यायचं गरम गरम खापरोळीवर जे आपण नारळाचा रस किंवा नारळाचं दूध बनवलंय तर ते एक वाटी ओतायचं. मग खापरोळी ही मस्तपैकी ॲब्झॉर्ब करते अशी. ब्रेड कसा चहा दूध ओढून घेतो तशी ही खापरोळी ओढून घेते त्या रसाला. आणि मग खायला काय म्हणाल तुम्ही, अप्रतिम. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपली खापरोळी तयार झाली आहे, त्याच्यावर आपण दूध ओततोय बघा. आणि मी वरून ना थोडंसं काजूचे किंवा बदामाचे असे हे टाकलेत बघा.